मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल करा, मुस्लिम समाज बांधवांची मागणी. मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारे वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्या विरोधात संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीने लोणार शहरात काढण्यात आला आज प्रचंड मोर्चा. मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने समाज बांधव झाले होते सहभागी. तहसीलदार व ठाणेदार यांना सोपविण्यात आले निवेदन. याबाबत आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावणारे वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्या विरोधात संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीने जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या लोणार शहरात आज 21 ऑगस्ट रोजी प्रचंड मोर्चा काढून तहसीलदार व ठाणेदार यांना निवेदन सोपविण्यात आले. इस्लाम धर्माचे संस्थापक पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल 15 ऑगस्ट रोजी रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज या व्यक्तीने मौजे तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावले. या प्रकरणी मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने आज 21 ऑगस्ट रोजी लोणार शहरातील जामा मस्जिद चौक येथून भव्य असा मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चा शहरातील मुख्य मार्गावरून फिरून लोणार पोलीस स्टेशन परिसरात पोहोचला. मोर्चा दरम्यान मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त, पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला होता. मोर्चा लोणार पोलीस स्टेशन आवारात पोहोचल्यानंतर या ठिकाणी उपस्थित लोणार शहराचे तहसीलदार भूषण पाटील, लोणार पोलीस स्टेशनचे ठाणेदार निमिष मेहत्रे साहेब यांना निवेदन सोपविण्यात आले व मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते. लोणार येथून तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार, जिल्हा बुलढाणा.
लाइन में लाइन लगाओ, शोर मत करो, नारे मत मारो भाई. अल्लाह के रसूल के वास्ते नामूस रिसालत के लिए निकल रहे हम. डिसिप्लिन मेंटेन करो, अखलाक का मुजाहरा करो. पीछे नारे मत लगाओ, नारे मत लगाओ, फंस जाओगे. नारे मत लगाओ, वापस जाओगे. ठीक है, हाँ. बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड पढ़ो, बोर्ड बोर्ड पढ़ो.
बोल बोल. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम.